नमस्कार, आज आपण कांदा बाजारभाव, कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या बघितलं तर जे कांद्याचे बाजारभाव बघूयात. सध्या जर बघितलं तर जे नवीन कांदा बाजारात कमी प्रमाणात येत असल्याने कांद्याच्या भावात किलोमागे 2 ते 3 रुपयांनी वाढ झाली आहे. सध्या जर बघितलं तर किलोच्या दर्जानुसार 12 ते 18 रुपये बाजारभाव मिळत आहे. आता हा बाजारभाव जे आहे, काही लोक म्हणतात की बाजारभाव वाढले, मात्र सध्या जर बघितले तर यातून उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. बाजारभाव कमीत कमी 30 रुपये किलो पाहिजे, 40 रुपये किलो पाहिजे. त्यामुळे जर सध्या बघितलं तर जे आहे जुना कांदा ची आवक जी आहे ती ऑक्टोबर अखेरला संपली होती. यंदा जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात बाजारभाव घटलेले आहेत. आता थोड्या थोड्या प्रमाणात बाजारभाव वाढले की लोकांना वाटतं की बाजारभाव मोठे वाढले. सध्या कापसाचे बाजारभाव बघा, सरासरी 7000पासून 7200पर्यंत कापसाचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे पुढील काही दिवसामध्ये बाजारभाव थोडे वाढू शकतात. यानंतर सोयाबीनचे बाजारभाव 4000पासून 4500च्या दरम्यान सोयाबीनचे बाजारभाव आहे. धन्यवाद.